स्थानिक उमेदवार, परंतु दिलीप वळसे पाटलां जरी त्यांनी पक्ष प्रवेश केला, मग त्यांना या ठिकाणी लीड का नाही मिळवता आलं? याच्या मागची खरी कारण काय असावी?
म्हणजे आंबेगाव शिरूर विधानसभेचा विषय घेत आहे.
मी खास करून आंबेगाव तालुक्याविषयी बोलतोय.
तर ज्यावेळेस दिलीपराव वळसे पाटील आजारी पडले, त्याच्यानंतर ते ॲडमिट झाले, त्याच्यानंतर आढळराव पाटलांना सर्व तालुक्यातले जे नेते आहेत असे ताकदीने कोणी उतरलेले दिसले नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आंबेगाव तालुक्यात काय उतरले असतील ते असे बोटा मोजणे इतके होते.
ओके. हम्म. हम्म.
ते शिरूर तालुक्यामध्ये बघितले तर असे कोणतेच ताकदीने नेते कोणी उतरलेले नाहीत की मैदानात दिसलेत की काम केलेत.
हम्म. हम्म. हम्म.
पण दुसरा एक विषय असा होता की दिलीपराव वळसे पाटील म्हणजे जे त्यांच्या विरोधात एखादा असं कोणी गेलं त्यांच्यावर कारवाई करणं, पत्रकारांवर खंडणीचे गुन्हे दाखल करणं, याच्यामुळे एकदम जनता काही ठिकाणी नाराज आहे, म्हणजे प्रचंड नाराज आहे अशी जनता.
हम्म. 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 म्हणजे वळसे पाटलांच्या काही भूमिकांवरती आज
वळसे पाटलांची भूमिका नाही म्हणता येणार आपल्याला, त्यांच्या कार्यकर्त्यांची भूमिका,
त्यांच्या राजकारणाच्या कार्यकर्त्याच्या राजकारणाच्या पद्धतीवरती लोक नाराज आहेत.
लोक नाराज आहेत. आणि कसे आहे, लोक नाराज म्हणजे वळसे पाटलांनी कसं केलंय, त्यांचे जे जवळचे कार्यकर्ते आहेत ते सगळे स्ट्रॉंग केलेत, ते स्ट्रॉंग.
बरोबर.